श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अतिशय पवित्र असा गुरुचरित्र ग्रंथ. या ग्रंथाचं पारायण करत असताना मांडणी कशी करायची हे आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघूया. तर ज्या ठिकाणी आपण मांडणी करणार आहोत, आता खरं तर देवासमोर आपण मांडणी अनेक वेळा करू शकत नाही, कारण 7 दिवस नंतर आपल्याला ही मांडणी काढायची नसते आणि नंतर देवपूजा करत असताना अनेक वेळा आपल्याला अडथळा येतो. त्यामुळं आपण थोडंसं लांब, म्हणजे जिथे आपल्याला देवपूजा करताना अडथळा येणार नाही, अडचण येणार नाही, अशा ठिकाणी आपल्याला मांडणी करायची आहे. मांडणी करत असताना आपल्याला ज्या ठिकाणी मांडणी करणार आहोत ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. तिथे एक चौरंग ठेवायचा आहे किंवा पाट ठेवायचा आणि तिथे आपल्याला श्री स्वामी समर्थांचा एक फोटो ठेवायचा आहे. दत्त महाराजांचा फोटो किंवा स्वामी समर्थांचा फोटो किंवा जर स्वामींची मूर्ती असेल तर ती मूर्तीसुद्धा ठेवायची आहे. पण हे सगळं ठेवण्या अगोदर तुम्हाला स्वामींना पंचामृतानं जर मूर्ती असेल तर पंचामृतानं स्नान घालायचं आहे, पंचामृतानं अभिषेक करायचा आहे आणि जर फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि मग त्या चौरंगावरती स्वच्छ एक कापड अंथरायचं आणि त्यावरती थोडे तांदूळ ठेवायचे, त्या तांदळावरती हळद कुंकू व्हायचं आणि नंतर तिथे फोटो किंवा मूर्ती ठेवायची. मूर्ती ठेवून झाल्यानंतर किंवा फोटो जे काही आहे ते ठेवून झाल्यानंतर आपल्याला स्वामींच्या उजव्या हाताला कलश ठेवायचा आहे आणि कलशाखाली थोडे तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावरती सुद्धा आपल्याला हळद कुंकू व्हायचं आहे आणि त्यानंतर तो कलश तिथे ठेवायचा आहे. आणि तिथेच मधोमध आपल्याला विघ्नहर्ता श्री गणपती बाप्पाची स्थापना करून घ्यायची आहे. गणपतीला सुद्धा आपण स्थापना करण्या अगोदर पंचामृतानं अभिषेक करायचा आहे आणि नंतर थोडेसे तांदूळ घेऊन तिथेही हळदी कुंकू वाहून त्यावरती आपल्याला विघ्नहर्ता गणपतीची स्थापना करून घ्यायची आहे. आणि गणपतीच्या नैवेद्यासाठी लहानशा वाटीमध्ये थोडी खडी साखर किंवा गूळ खोबरे याचा नैवेद्य ठेवायचा आहे. आणि लक्षात ठेवायचं आहे की ही मांडणी करत असताना सगळ्यात प्रथम, सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला एक निरांजन लावून घ्यायचं आहे आणि नंतर मांडणी करायला सुरुवात करायची आहे. आणि तिथेच स्वामींच्या उजव्या हाताला आपल्याला निरांजनसुद्धा ठेवायचं आहे. तर त्याखालीसुद्धा थोडे तांदूळ ठेवायचे आहे, तिथेही हळदी कुंकू व्हायचं आणि निरांजन ठेवायचं. जी माळ आपण जपासाठी वापरणार आहोत ती माळसुद्धा तशाच पद्धतीनं तिथे ठेवायची.
आणि समोरच तिथं जिथं फोटो किंवा मूर्ती ठेवला आहे तिथं एक आपल्याला पाण्यानं भरलेलं लहानसा एखादा गडू किंवा लहानसं फुलपात्र ठेवायचं आहे. आणि रोज गुरुचरित्र ग्रंथाचं वाचन झाल्यानंतर त्या जे भांड्यातलं जे पाणी आहे ते घरातल्या प्रत्येकानं प्यायचं आहे, कारण ते पाणी अतिशय प्रभावी असतं. कारण गुरुचरित्र ग्रंथाचं वाचन करत असताना जे तिथं पाणी ठेवलेलं असतं ते पाणी अतिशय प्रभावी असतं. ते घरातल्या प्रत्येकानं रोज आरती झाल्यानंतर प्यायचं. आणि आपल्या इच्छेप्रमाणे यथाशक्ती आपल्याला तेथे दक्षिणासुद्धा ठेवायची आहे चौरंगावरती. म्हणजे तुम्ही कितीही ठेवू शकता, 11 रुपये, 21 रुपये, अगदी 51 रुपये अशी दक्षिणा ठेवायची आहे. आणि उद्यापन झाल्यानंतर ती दक्षिणा आपल्याला एका दत्त मंदिरात, स्वामींच्या मंदिरात किंवा कोणत्याही मंदिरात दानपेटीमध्ये ती टाकायची आहे किंवा एखाद्या गरजवंताला सुद्धा तुम्ही ती दक्षिणा देऊ शकता. त्याचा खूप आपल्याला फायदा होतो, कारण कसं आहे की दानाचं पुण्य हे नेहमीच खूप मोठं असतं. तिथे स्वामींच्या फोटोसमोर आपल्याला एक जोडपान आणि सुपारी ही सुद्धा ठेवायची आहे. नैवेद्यासाठी एखादं फळ ठेवायचं आहे. पाटाभोवती छानशी रांगोळी काढून घ्यायची आहे. पाट किंवा चौरंग जे काय ठेवले त्याच्याभोवती रांगोळी काढून घ्यायची आणि समोर एक लहानसा पाट ठेवायचा ज्यावरती तुम्ही गुरुचरित्र ग्रंथ ठेवणार आहात. तिथेही तुम्हाला स्वच्छ कापड त्या पाटावरती अंतरायचं आहे आणि तिथेही थोडे तांदूळ घ्यायचे, त्यावरती हळद कुंकू व्हायचं, एक फूल ठेवायचं आणि तिथे गुरुचरित्र ग्रंथ ठेवायचा आहे. तो ग्रंथ नंतर 7 दिवस तिथून आपण हलवणार नाही. त्यामुळे एकदा ग्रंथाची स्थापना झाल्यानंतर पुन्हा आपल्याला तो हलवता येणार नाही. त्यामुळं तिथंही ग्रंथाची स्थापना करून घ्यायची आहे. आणि पूजा करत असताना स्वामींना किंवा दत्त महाराजांना आपल्याला हळद कुंकू व्हायचं नाही, त्यांना अष्टगंध लावायचा आहे. आणि ग्रंथाला, समईला, कलशाला आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे. विघ्नहर्ता गणपतीला सुद्धा आपण हळद कुंकू वाहू शकतो. शक्य असेल तर गणपतीसाठी जास्वंदीचं फूल आणि स्वामी समर्थांसाठी पिवळ्या रंगाची फुलं, झेंडूची वगैरे किंवा कुठल्याही पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करावीत. अशा पद्धतीनं जर तुम्ही मांडणी केलीत ना आदल्या दिवशी तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला सोपं जाईल. मग कसं आहे की गुरुचरित्र ग्रंथाचं ज्या दिवशी तुम्ही पारायण करणार आहात त्या दिवशी फक्त तुम्ही संकल्प करा, पूजा करा आणि तुळशीला न विसरता हळदी कुंकू वाहा, तुळशीचीही पूजा करा आणि लगेच वाचनाला सुरुवात करू शकता. कारण मांडणी जर तुम्ही त्याच दिवशी करणार असाल तर तुम्हाला घाई गडबड होऊ शकते, म्हणून आदल्या दिवशीच तुम्ही मांडणी करून ठेवा.
बघा, गुरुचरित्र ग्रंथ हा अतिशय प्रभावी ग्रंथ आहे. जर आजपर्यंत तुम्ही पारायण केलं नसेल तर एक तरी पारायण नक्कीच करा. बघा, तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील, अडकलेली सर्व कामे मार्गी लागतील, तुमच्या अशक्य वाटणाऱ्या गोष्टीसुद्धा सहजपणे शक्य होतील. कारण जी लोक गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करतात त्यांना दत्त महाराज स्वतः दर्शन देतात व त्यांच्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी स्वतः दूर करतात. त्यामुळं तुम्ही नक्कीच या ग्रंथाचं एक तरी पारायण करा.